न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने shrirampur तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर यांच्या नेतृत्वात तहसीलदार यांना शेतकऱ्यांच्या थकीत पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळण्याबाबत निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलं आहे की shrirampur विधानसभा मतदारसंघातील सन दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार तेवीस चोवीस मधील पीक विम्याची रक्कम पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मिळाली आहे. मात्र शासकीय नियमानुसार सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना सदरील पीक विम्याची पूर्ण रक्कम मिळणे अपेक्षित होते. मात्र shrirampur तालुक्याबाबत दुजाभाव झालेला दिसून येतोय, कारण अहमदनगर जिल्ह्यातील इतर सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम पूर्णपणे मिळालेली आहे. सध्या तालुक्यातील शेतकरी पावसाअभावी गेल्या दोन वर्षांपासून त्रस्त असल्याने कर्जबाजारी होत आहेत. शेतीच्या मशागतीपासून ते पीक काढणीपर्यंत मोठ्या खर्चाला शेतकऱ्यांना सामोरं जावे लागतंय. त्यातच पावसाअभावी कीड अळीमुळे पिकाचे नुकसान होऊन पीक उत्पादनात मोठी घट होत आहे. या आणि इतर अनेक समस्यांमुळे शेतकरी दिवसेंदिवस कर्जबाजारी होत असून त्याचा संसार उघड्यावर पडायची वेळ आली आहे. shrirampur तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विमे उतरवलेले आहेत, मात्र शासन दुजाभाव करीत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आपल्या स्तरावरून shrirampur तालुक्यातील शेतकऱ्यांना सन दोन हजार बावीस तेवीस ते दोन हजार तेवीस चोवीस मधील पीक विम्याची उर्वरित थकीत रक्कम तात्काळ मिळावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
विम्याचे एक रुपया विमे शासनाने जो भरलेला आहे त्या विम्याचे पैसे या शासनाने दोन वर्षापासून दिलेले नव्हते, पण गेल्या काही महिन्यापूर्वी पंचवीस टक्के रक्कम त्यांनी अदा करून राहिलेले पैसे ताबडतोब त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे याकरता आम्ही आज shrirampur तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.
मी सदाशिव पाटील, शिवसेना तालुका संघटक shrirampur. या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना घेऊन निवेदन देण्यासाठी, सोयाबीनचे पैसे मिळा मिळावे यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी तहसील कचेरीत आलेलो आहे. तर आजूबाजूच्या तालुक्यात rahata चे पैसे आले, संगमनेरचे पैसे आले, इतर तालुक्याचे पैसे आले, विम्याचे shrirampur चे आले नाही. त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी यावं लागलं. आम्ही तहसीलदाराकडे आता गेलो तर ते म्हणे लवकरात लवकर पैसे येतील आणि हे काम तसं तालुक्यातल्या आमदाराचं असतं, ते त्यांचं काम असतं, हे काय आम जनतेचं नसतं. त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी यावं लागलं. आम्ही त्यांना इशारा दिला, जर पाच तारखेपर्यंत जर हे पीक विम्याचे पैसे नाही मिळाले तर हरेगाव फाटा येथे रस्ता रोको करण्यात येईल. त्यामुळे आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे, भाऊसाहेब खासदार भाऊसाहेब वाकचौरे, रोहित वाकचौरे यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आणि लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले पाहिजे, नाही तर शिवसेना काही त्यांना उत्तर देण्यात येईल.
ठिकाणी
माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना च्या वतीने श्री राधाकृष्ण काका बोरकर यांच्या नेतृत्वाखाली श्री नितीन भाऊ पवार, सर्व सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने आज निवेदन देण्यासाठी या, या ठिकाणी सर्व उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे जे आता पीक आहे त्याचा विमा अद्याप shrirampur तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि मागील सुद्धा विमा मिळालेला नाही. त्या निमित्तानं आज या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं तहसील साहेबांना निवेदन दिलं आणि आताच आमचे ज्येष्ठ पदाधिकारी यांनी सांगितल्याप्रमाणे जर लवकरात लवकर विम्याचे पैसे वर्ग नाही झाले तर येत्या पाच तारखेला खारेगाव फाटे या ठिकाणी शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, अशी मी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आवाहन करतो.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, किशोर ढोकचवळे, वाल्मिक ढोकचवळे, मनोहर बाचकर, नामदेव हळनोर, बाळासाहेब कुशेकर, ताराचंद आलगुंडे, संजय पटारे, दत्ता डोंगरे, राहुल रणधीर, रोहित भोसले, मुन्ना सय्यद, प्रदीप मोहिते, नामदेव कनगरे, विजय बडाख, यासिन सय्यद आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.